नमस्कार, आपले सर्वांचे Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. पहा, महत्त्वाचा असं शासन निर्णय आहे. कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी जिल्हा स्तरावर स्थानिक तक्रार समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय पहा कधीचा आहे, अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा. यामध्ये पहा प्रस्तावना काय, कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई व निवारण अधिनियम दोन हजार तेरा व नियम दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेरा रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. त्यामुळे विशाखा जजमेंटमधील तरतुदीनुसार निर्गमित शासन निर्णय अधिक्रमित होत असून या अधिनियमातील कलम चार एक अंतर्गत कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळाच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी अंतर्गत तक्रार समिती बरोबरच कलम सहा एक अंतर्गत जिल्हा स्तरावर स्थानिक तक्रार समिती गठीत करण्याची तरतूद आहे. सदर अधिनियमाअंतर्गत दिलेले कार्य पाडण्या पार पाडण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याकरिता जिल्हा अधिकारी डिस्ट्रिक्ट ऑफिसर म्हणून जिल्हा दंडाधिकारी किंवा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यापैकी एका अधिकाऱ्याला प्राधिकृत करण्याची तरतूद आहे. त्यानुसार या अधिनियमामुळे निश्चित केलेली कर्तव्ये कार्य पार पाडण्यासाठी जिल्हा अधिकारी यांची नियुक्ती करणे व स्थानिक तक्रार समिती गठीत करण्याचे प्रस्तावित आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचे नै लैंगिक छळापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई व निवारण अधिनियम दोन हजार तेरा व दिनांक नियम दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेरा अंतर्गत अधिनियमात नमूद केलेले कार्य पार पाडण्याचे प्रत्येक जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी यांना या अधिनियमाच्या अंमलबजावणी अंतर्गत जिल्हा अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. पहा, उप जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना जिल्हाधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. या अधिनियमानुसार स्थानिक तक्रार समिती गठीत करण्याचे पूर्ण अधिकार प्रत्येक जिल्ह्याचे नियुक्त जिल्हाधिकारी या नात्याने प्रत्येक जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी यांना राहतील. ओके, ज्या कार्यालयात दहाहून अधिक कमी कर्मचारी आहेत किंवा जेथे नियुक्ती प्राधिकरणाविरुद्ध तक्रारी आहेत अशा कार्यालयात लैंगिक छळाच्या तक्रारी स्थानिक तक्रार समितीकडे कराव्यात. तसेच प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी म्हणजेच उपजिल्हाधिकारी यांना ग्रामीण किंवा आदिवासी क्षेत्रासाठी प्रत्येक गट, तालुका, तहसीलमध्ये आणि नागरी क्षेत्रातील प्रभाग किंवा नगरपालिकामध्ये एका समन्वयक अधिकाऱ्याची निवड करायची. म्हणजे पहा, प्रत्येक गट, तालुका, तहसील किंवा नागरी क्षेत्रातील प्रभाग किंवा नगरपालिकामध्ये एक समन्वयक अधिकाऱ्याची निवड करायची आहे. आणि सदर समन्वयक अधिकारी त्यांच्या कार्यक्षेत्रात लैंगिक छळाची तक्रारी प्राप्त करून त्या संबंधित स्थानिक तक्रार समिती सात दिवसाच्या आत पाठवतील. जिल्हा अधिकारी डिस्ट्रिक्ट ऑफिसर यांनी त्यांच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या सहाय्याने स्थानिक तक्रार समितीमधील अध्यक्ष व सदस्याची नियुक्ती करावी. सदर जिल्हा स्तरावर स्थानिक तक्रार समितीची रचना खालीलप्रमाणे असेल. पहा, अध्यक्ष एका सदस्य, ठीक आहे.
ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाठवण्यात येईल, तिथे तुम्ही चेक करा आणि त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात येईल.